जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं Infinity Police Bharti Academy या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आज मित्रांनो माहिती घेणार आहे वनरक्षक भरती जी येणार आहे आगामी काही महिन्यांमध्ये, त्याबद्दलची आपण आज डिटेल माहिती घेऊया, ज्यामध्ये आपल्याला अभ्यासक्रम, शैक्षणिक पात्रता, शारीरिक पात्रता, ही जी काही लेखी परीक्षा आहे त्याबद्दल आपण आज माहिती घेऊया. त्यामुळे शेवटपर्यंत सगळ्यांनी व्हिडिओ बघा, आपल्या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं या व्हिडिओमध्ये आपल्याला नक्कीच मिळतील आणि येणाऱ्या वनरक्षक भरतीमध्ये आपल्याला नक्कीच यश मिळेल. त्यामुळं ही जी माहिती आहे ही फार बेसिक आणि महत्त्वाची माहिती आहे, ज्याच्यामध्ये वनरक्षकमध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टी असल्या पाहिजे तर ह्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. कारण आता फॉर्म निघाल्यानंतर ह्या गोष्टी माहिती करण्यापेक्षा ह्या गोष्टी आधीच माहिती जर असतील तर आपल्याला फॉर्म भरताना कोणती अडचण येत नाही आणि आपण त्यासाठी पात्र आहे की नाही ह्या गोष्टी आपल्याला कळतात. त्यामुळे मित्रांनो शेवटपर्यंत कुठेही जाऊ नका आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे असे लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तर मित्रांनो वनरक्षक पदाची आपण संपूर्ण माहिती आज घेणार आहोत. त्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, अभ्यासक्रम आणि शारीरिक पात्रता या सर्व गोष्टी आपल्याला त्यामध्ये बघायला मिळणार आहे. तर सुरू करूया आपण लेक्चरला. त्याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता काय असली पाहिजे मित्रांनो, तर याच्यामध्ये आपल्याला किमान बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. याच्यामध्ये कोणती शाखा जरी असली तरी विशेषतः याच्यामध्ये मित्रांनो विज्ञान, कला, वाणिज्य या शाखेमधल्या विद्यार्थ्यांसाठी ही जी काही पात्रता आहे ती महत्त्वाची आहे. जो व्यक्ती बारावीमध्ये विज्ञान घेऊन, कला घेऊन अथवा वाणिज्य घेऊन पास झालेला आहे असा विद्यार्थी, बारावी झालेला विद्यार्थी हा जो काही फॉर्म भरू शकतो. त्याचबरोबर M S C I T देखील आपलं झालेलं पाहिजे. एम एस सी आय टीचं ज्ञान देखील आपल्याला असणं आवश्यक आहे. समजलं का सर्वांना? तर ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर आपण पुढे जाऊया. वयोमर्यादा काय असणार आहे मित्रांनो, वयोमर्यादेची माहिती घेऊ. तर खुला वर्ग जो आहे तो अठराशे सत्तावीस, अठरा ते सत्तावीस जो काही वय आहे त्याचं, तर अठरा सत्ता अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत तो खुला वर्गाचा जो काही व्यक्ती तो फॉर्म भरू शकतो. त्यानंतर राखीव वर्गासाठी अठरा ते बत्तीस वर्ष, त्यानंतर माजी सैनिकासाठी काही शिथिलता लागू आहे आणि वयोगणना जाहिरातीनुसार गणना केली जाईल. म्हणजे आता पुढे जाहिरात जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला कळेल की काय त्याची वयोगणना केली जाणार आहे त्यानुसार. त्यानंतर पुढे जाऊया, शारीरिक पात्रता याच्यासाठी बघू आपण. त्यासाठी उंची किती गरजेची आहे? तर मित्रांनो एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर पुरुषांसाठी उंची गरजेची आहे आणि महिलांसाठी दीडशे सेंटीमीटर उंची गरजेची आहे. याच्याविषयी सगळ्यात डिटेल आपण एक सेपरेट व्हिडिओ देखील बनवणार आहोत, परंतु त्याआधी आपण एक माहिती म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो महिलांना दीडशे सेंटीमीटर आणि पुरुषांना किमान एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर उंची गरजेची. पोलीस भरतीसाठी एकशे पासष्ट आहे, परंतु वनरक्षकसाठी सर्वांना संधी आहे. ज्यांची उंची कमी आहे, ज्यांना पोलीस होता नाही आलं असा व्यक्ती वनरक्षक मात्र शंभर टक्के होऊ शकतो. एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर कमी किमान त्यासाठी हाईट पाहिजे. त्यानंतर जो काही पुरुष आहे त्यासाठी छाती गरजेची आहे. ठीक आहे, तर छाती किती लागेल? तर सामान्य एकोणऐंशी आणि फुगवून किती लागेल? चौऱ्याऐंशी सेंटीमीटर. आणि त्यानंतर महिलेसाठी महिलेसाठी आणि पुरुषांसाठी जी काही रनिंगची स्पर्धा आहे तर रनिंगबद्दल पण माहिती पाहिजे. तर मित्रांनो सतरा मिनिटामध्ये आपल्याला पाच किलोमीटर पळायचं आहे आणि बारा मिनिटामध्ये आपल्याला तीन किलोमीटर महिलांना पळायचं आहे. तर जसं पोलीस भरतीमध्ये सोळाशे मीटर असतो तसं वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटरचा इव्हेंट असतो. तर सुरुवातीला तुम्हाला लेखी परीक्षा असणार, लेखी परीक्षेनंतर आपल्याला ग्राउंड असणार. जो लेखी परीक्षेमध्ये कट ऑफमध्ये बसेल तो पुढे जाऊन ग्राउंडमध्ये क्वालिफाय होईल आणि जसं ग्राउंड चांगलं असेल तो पुढे जाऊन वनरक्षक होईल. त्यासाठी पुरुषांना पाच किलोमीटर पळायचं आहे आणि महिलेला किती किलोमीटर पळायचं आहे? तीन किलोमीटर पळायचं आहे. किती मिनिटात? महिलांना बारा मिनिटात, पुरुषाला किती मिनिटात? सतरा मिनिटात. पुढे जाऊया आपण. अभ्यासक्रम काय असणार आहे सर्वात जास्त महत्त्वाचं, कारण की लेखी परीक्षा सुरुवातीला होणार आहे आणि लेखी परीक्षेमध्ये जो स्कोअर करेल तोच व्यक्ती पुढे जाऊन ग्राउंडसाठी क्वालिफाय होईल आणि तोच पुढे जाऊन वनरक्षक होईल. तर आपण बघूया की अभ्यासक्रम काय आहे. तर सामान्य ज्ञानमध्ये मित्रांनो चालू घडामोडी, इतिहास, भूगोल, पर्यावरण आणि संविधान यासारखे विषय यामध्ये फार महत्त्वाचे. आता याच्यामध्ये पण सर्वात जास्त कशावर फोकस करायचा आहे आपल्याला, तर भूगोल आणि पर्यावरण या विषयावर जास्त आपल्याला फोकस करायचा आहे. मग आता पर्यावरणामध्ये पर्यावरणीय कायदे फार महत्त्वाचे, पर्यावरणीय संघटना महत्त्वाच्या आहे. तर पर्यावरणीय चालू घडामोडी काय काय घडतायत त्या फार महत्त्वाचे. वन्यजीव, त्यानंतर जैवविविधता, या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे, ज्याच्यावरती परीक्षेला प्रश्न हा अपेक्षित आहे नाही, शंभर टक्के येणारच आहे. त्यानंतर हे जे काय आपले राष्ट्रीय उद्याने आहेत, अभयारण्य आहेत, या गोष्टी देखील फार महत्त्वाच्या आहे मित्रांनो. भूगोलावर देखील फोकस करायचा आहे. भूगोलाचा महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, त्यामध्ये जास्त करून प्राकृतिक भूगोल याच्यावर जास्त तुम्ही फोकस केला गेला पाहिजे. त्याचबरोबर संविधानावर पण प्रश्न असतो, इतिहासावर प्रश्न असतो आणि सर्वात जास्त फोकस तुम्हाला चालू घडामोडीवर देखील करायचा आहे. मी तुम्हाला ज्याला गोळ्या केलेत ते फार महत्त्वाचे पॉईंट आहेत. भूगोल, पर्यावरण, चालू घडामोडी याच्यावर शंभर टक्के प्रश्न असतो आणि हे कायदे जे आहेत पर्यावरणाचे याच्यावर देखील जास्त करून प्रश्न असतो. त्यानंतर बुद्धिमत्तेमध्ये गणित, तर्क, आकृती म्हणजेच काय तर रिझनिंग, रिझनिंगवर आपल्याला जास्त करून फोकस करायचं आहे. तर प्र ॲडव्हर्टाईज काय असते याच्यावरती, मागच्या वेळी जेव्हा ॲडव्हर्टाईज आली त्याच्यामध्ये बुद्धिमत्ता जास्त होतं, गणित एवढं नव्हतं. तर त्यामुळे ॲडव्हर्टाईज काय याच्यावरती, जाहिरातीमध्ये बुद्धिमत्ता दिलं असेल तर बुद्धिमत्तेवर प्रश्न येईल आणि गणित आणि बुद्धिमत्ता दिलं असेल तर दोघांवरती प्रश्न येईल आणि गणित दिलं असेल तर फक्त गणितावर प्रश्न येईल. त्यामुळे मित्रांनो रिझनिंगवर तुम्ही आत्तापासूनच फोकस करायला सुरू करा. मराठी व्याकरणामध्ये व्याकरण, शब्दसंग्रह, त्यानंतर म्हणी, वाक्प्रचार याच्यावर देखील प्रश्न हा अपेक्षित आहे. त्यानंतर इंग्रजीमध्ये ग्रामर, व्होकॅबलरी, त्यानंतर म्हणी, वाक वाक्प्रचार, इंग्रजीमधले जे काय आपले म्हणी म्हणी आणि वाक्प्रचार आहे त्याच्यावर देखील प्रश्न येतो. त्यानंतर कालावधी किती असेल, दोन तासाचा. एकूण गुण किती, एकशे वीस आणि साठ प्रश्न असतील मित्रांनो. साठ प्रश्न आणि एकशे वीस गुण आपल्याला ह्या परीक्षेमध्ये मिळवायचे आहे. एकशे वीस पैकी जेवढा कट ऑफ लागेल, एकशे वीस पैकी समजा एकशे दहा, एकशे पाच किंवा मग शंभर जे काय असेल ते कट ऑफ असेल, तो कट ऑफ जर लागला त्या कट ऑफच्या जर पुढे ज्याला मार्क आहेत तो पुढे जाऊन ग्राउंडसाठी काय होईल, क्वालिफाय होईल. त्यानंतर निवड प्रक्रिया कशी असणार आहे, याच्यामध्ये आपल्याला लेखी परीक्षा द्यायची आताच म्हटलं आधी. त्यानंतर शारीरिक चाचणी असेल, त्यानंतर आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, दस्तऐवज पडताळणी, त्यानंतर वैद्यकीय चाचणी होईल आणि नंतर आपलं एक फायनल सिलेक्शन ॲज अ वनरक्षक म्हणून आपल्याला भरती केलं जाईल. काही महत्त्वाच्या टीप तुम्हाला देतोय मित्रांनो मी. जसं आता शारीरिक चाचणीसाठी आतापासून तयारी करायला लागा. तुम्हाला नियमित धावायचंय पाच किलोमीटर, म्हणजे पाच किलोमीटर नियमित धावा असं म्हणत नाही मी, पण तुम्ही ॲटलिस्ट आठवड्यातनं एक दोन दिवस पाच किलोमीटर धावायचंय आणि नंतर नॉर्मल रनिंग करत राहायचे, जेणेकरून तुम्हाला तुमचा स्टॅमिना बिल्डअप होईल आणि तुम्हाला पाच किलोमीटरसाठी काही जास्त त्रास होणार नाही. त्याचबरोबर पोषणयुक्त आहार घ्यायचा आहे, जसं चणे असतात, त्यानंतर काही महत्त्वाचे, जसं आता बरेच जण चणे खातात सकाळी आणि चणे खाऊन म्हणजे चण्याचं पाणी पितात, चण्याचं पाणी पिल्यानंतर रनिंग करतात, त्याच्यानंतर चणे खातात, जेणेकरून त्यांची रनिंगची जी काही स्टॅमिना आहे, त्यांची जी काही रनिंगची जी काही कॅपेबिलिटी आहे ती जास्त वाढते. ठीक आहे, त्यामुळे चणे खाणं फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बाकीच्या पण गोष्टी आहे पोषणयुक्त आहारामध्ये, वेळेवर जेवण करणे, पाणी भरपूर घेणे, ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. आणि कोणी प्रोटीनच्या वगैरे भानगडीत पडू नका जास्त, ज्या काही गोष्टी घ्यायच्या त्या एकदम नॅचरल घेतल्या पाहिजे. त्यानंतर वेळेचं नियोजन करायचंय, तुम्हाला ग्राउंड पण करायचंय, तुम्हाला अभ्यास पण करायचंय, या दोन्ही गोष्टी तुमच्यासोबत झाल्या पाहिजे. फक्त ग्राउंड करून फायदा नाही आणि फक्त अभ्यास करून पण काहीच फायदा नाही. लेखी परीक्षेसाठी तुम्हाला स्टडी प्लॅन तयार करणं गरजेचं आहे आणि मागील प्रश्न संच सोडवणं फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्या नोट्स बनवणं गरजेचं आहे. कारण की आता ही परीक्षा कोण घेऊ शकतं माहीत नाही, टी सी एस घेऊ शकते जास्त करून, नव्याण्णव टक्के तर शक्यता आहे की टी सी एसच घेईल. जर टी सी एस घेणार आहे तर तुम्हाला त्यांचे प्रश्नसंच सोडवणं फार गरजेचं आहे आणि प्रश्नसंचमध्ये आलेले प्रश्न, मागच्या वर्षी जे प्रश्न झालेले ते प्रश्न सोडवणं फार गरजेचं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला ज्या नोट्स बनवणं गरजेचं आहे तो जो तुम्ही अभ्यास करणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो जो काही तुमचा वनरक्षकचा स्टडी प्लॅन आहे तो आतापासूनच तयार करा, जेणेकरून यांना पुढच्या भरतीमध्ये तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. आणि लेखी परीक्षेचा अभ्यास करताना तुम्हाला भूगोलावर, पर्यावरणावर जास्त फोकस करायचा आहे आणि ग्राउंडचा अभ्यास करताना तुम्हाला एक दोन दिवस तरी आठवड्यातून तुम्हाला पाच किलोमीटरचे रनिंग करणं गरजेचं आहे किंवा ॲटलिस्ट एक वेळा तरी आठवड्यातून पाच किलोमीटरचे रनिंग करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन त्याचा फायदा होईल. ठीक आहे, या सगळ्या गोष्टींवरती आपण डिटेल व्हिडिओ बनवणारच आहोत. प्रत्येक टॉपिकवर आपला एक व्हिडिओ असेल, अभ्यासक्रमावर असेल, शारीरिक पात्रतेवर असेल, त्यानंतर शैक्षणिक पात्रतेवर असेल, प्रत्येक गोष्टीवर आपला एक डिटेल व्हिडिओ असेल. त्यामुळे कुठेही कोणी जाऊ नका. याच्या पुढे आपली सिरीज ही वनरक्षकची कंटिन्यू राहणार आहे. आता याच्या पुढची देखील आपला एक नवीन टॉपिक असेल, याच्यामध्ये कदाचित आपल्याला अभ्यासक्रमाबद्दल माहिती देण्यात येईल. सो त्यामुळे ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्याची सिरीज आपण कंटिन्यू बघा. त्यामुळे थांबतो इथे. सर्वांना सर्वांना परत एकदा माझ्याकडून जय हिंद.